भारतीय सैन्य दलात नोकरी करीत असलेल्या जवानांनी आपल्या राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 12 मेच्या दिवशी समोर आली आहे. ही घटना नांदगावपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नया अकोला या गावात घडली. विशाल विनोदराव चव्हाण असे गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविणाऱ्या जवानाचे नाव आहे. विशाल आणि त्यांचे वडील दोघेही सैन्य दलात नोकरीला होते. ही माहिती मिळताच मृतकाच्या नातेवाईकांनी मृतकची पत्नी आणि सासर मंडळीला दोषी ठरवीत गुन्हे दाखल करण्याची मागणी करीत अनेक तास आक्रोश व्यक्त केला. मृतदेह थेट पोलीस आयुक्तालयानंतर नांदगावपेठ पोलीस स्टेशनमध्ये नेऊन संताप व्यक्त केला. शेवटी गुन्हे दाखल केल्यानंतर अंतिम संस्कार करण्यात आला.
भारतीय सैन्य दलात नोकरी करीत असलेल्या जवानांनी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची खळबळजनक घटना शहरातील नया अकोला या गावात घडली. amravati जिल्ह्यातील नया अकोला येथील एका कॉलनीत रहिवासी असलेले मृतक विशाल विनोदराव चव्हाण यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ते दिल्ली येथे कार्यरत होते. त्यांचे वडील आजारी असल्यामुळे ते गेल्या 10 दिवसांपासून ते सुट्टीवर आले होते. त्यांचे वडील सुद्धा भारतीय सैन्य दलात नोकरीला होते. त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या का केली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र त्यांच्या आत्महत्येला त्यांची पत्नी आणि सासर मंडळी दोषी असल्याचे सांगून नातेवाईकांनी आपला चांगलाच संताप व्यक्त केला. जिल्हा सामान्य रुग्णालय नातेवाईकांनी गर्दी करून शव थेट पोलीस आयुक्तालयासमोर नेण्यात आले. यावेळी आयुक्तालयात फैजरपुरा पोलीससह पोलीस ताफा मोठ्या संख्येने दाखल झाला. शव कार्यालयाच्या आत नेण्याच्या तयारीत असताना वेळीच पोलिसांनी अडवून त्यांची समजूत काढली. नंतर काही वेळाने नातेवाईकांनी शव घेऊन पुन्हा नांदगावपेठ पोलीस स्टेशन गाठले. तेथे सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत आपला संताप व्यक्त केला. अखेर नांदगावपेठ पोलिसांनी गुन्हे दाखल प्रक्रिया पूर्ण केल्याने नातेवाईकांनी मृतक आर्मी जवानाचे शव गावी घेऊन अंतिम संस्कार करण्यास रवाना झाले. या घटनेचा पुढील तपास नांदगावपेठ पोलीस करीत आहेत.